हा, त्याला सांग,
माझ्या नीट राहा तू.
हो इकडं.
त्याला समजून सांग.
मी घरी जात आहे.
हा.
हा, तो घरी चालाय, तो तुझ्यामध्ये मध्ये यायला लागला नाही.
हा.
म्हणजे किती बेकार.
म्हणजे बघा, म्हणजे बाई म्हणून काय काय पण करणार का?
तू तिकडे हात कर.
अगं त्याने जर ए, गप! तुला मी बोलले
हात कर.
ए
नाही.
हात लावू नको मला, हात लावू नको.
ए ए,
हात तिकडे कर.
ऐ, तुला बोलले नाही मी, तुझी सवत राहा.
यो
हात कर.
हात तुला फक्त मी असं केलंय, जास्त बोलू नको तू,
मम्मी,
हात कर तिकडे, हात
मम्मी,
जास्त बोलू नको.
नाही लावायचा मला.
हा, बोलायचं तर बोल, मम्मीला बोलायचं कोणाला बोलाय कुत्रे जा बोल.
मम्मी,
ए, तुला फक्त हे केलं, तू नीट राहा, तिला समजून सांग, तुम्हाला उलट येऊ नको माझ्यावर.
हात नको लावा तिला. ए, ही बाई असंच करते, माया पण जवळ येते आणि डायरेक्ट
हा,
तू भांडण करायला
म्हणजे तुला चालतं,
हुसकावल्याने करते.
बघते खरंच. हा.
मी तुला असं केलं तर तू काल काय इकडे ये असं, तू काल काय म्हणला होता
इकडे इकडे इथं इथं थांब, म्हणजे मला पण व्हिडिओ नीट क्लिअर आला
काय?
बाई?
पाहिजे ना.
तू काल काय म्हणला सुद्या? तू परत चावी घ्यायला आलता, चावी घ्यायला आला, हा बरोबर.
हा. हा.
आणि मग तू काय म्हणला की चावी आहे का? तर मी म्हणलं चावी नाही, मग मी गेली, चावी माझ्याकडे नाही दिली. तर तू काय म्हणलं नंतर की मी काय म्हणलं सुद्धा तिला समजून सांग, ऐक, तिला काय म्हणलं सुद्धा समजून सांग रे, असं तू म्हणलं का नाही?
मी
सुद्धा म्हणलं तिला समजून सांग, तिला मला उलट बोलती, लय काय काय बोलते असं तसं, तिला थोडं सांग. त्याच्यावर तुला काय वाईट बोलले असं तू म्हणलं का नाही?
पण तू काय बोलली, तुझ्या नवऱ्याची हिंमत होत नाही आता यायची, तर तू मला ते वाईट वाटलं.
मग ती मला किती बोलायला लागली, अय तू किती
मग मी असं काही केलंच नाही ना.
हा, तू तू काय म्हणली, तू काय म्हणली की तुझा नवरा आता काय ना, तुमच्या दोघांचं प्लॅनिंग झाला असं म्हणून त्याला आणलंय ना.
मला किती मला चार चार बोलायला लागली, किती चार चार बोललीस तुम्हाला. इथं ये, इथं ये, माहिती दिसत.
कशाची प्लॅनिंग केली आम्ही?
हा बरोबर.
कशाचं प्लॅनिंग आणि कशाचं काय, कशाचं
प्लॅनिंग नाही, प्लॅनिंग नाही, प्लॅनिंग हो.
प्लॅनिंग कशाची केली आम्ही?
मग बरोबर. नंतर तू काय म्हणतो की मी ती मला म्हणाला तू माझ्या नवऱ्याला काहीतरी भडकून दिलंस, भडकून दिलं किती मग असं असतंय.
बरं बरं, ते जाऊ दे.
तुला मी असंच म्हणलं सुद्धा की माझ्या काय चूक नाहीये.
भडकून दिलं काय? तू आता मला काय, मला भांडणं लावायची नाही तुमच्या दोघीच्या मध्ये. तू बोलली मला, तिला नीट
हा तू बरोबर आहे, हो, मी तुला मध्ये
हा,
समजून सांग.
धरत नाही.
त्या दिवशी काय बोलली ते सांग. आणि तुम्हाला इथे तिथे येऊन बरोबर करायला भांडण लागला, त्या दिवशी काय झालं
मी इथं
मी
बोलणं?
आलो, मला ही बोलली की तिला समजून सांग, नाही का असं भांड थोडस तिला असं तसं.
हा हा, मग ती काय पण म्हणन, ते काय पण बोलन, भान म्हणन, उद्या मार मरण, मारून टाक म्हणन, तू काय तसंच करणार का?
हा बस, तिला समजून सांग बोलली बस.
तुला काय एवढी अक्कल नाही? हा,
ती फक्त चांगलं सांगितलं असेल ना, पण ती चुकीचं बोलली त्या दिवशी, म्हणून मी आलो इथं.
तुला फक्त मी काय म्हणलं सुद्या, तिला पण मी चर तुला आता प्रेमानेच बोलते का नाही?
मग ते तू आहे ना, तुला सगळ्यांची माहिती, तू काय म्हणतोस आता?
तुला वाईट बोलले का? तुला तू लगेच नको, तुला काय वाईट बोलले का?
तू काय
तुला काय म्हणलं का? तर फक्त मी काय म्हणलं की बाबा तू तिला तुला मी काय म्हणलं की हिले माझं करते.
ऐक, आता तू काय म्हणला, ती पण चांगलं सांगितलं असं, म्हणजे तुला सगळ्यांची माहिती.
अय थांब, तू मध्ये मध्ये बोलू नको, मध्ये मध्ये चरचर करू नको.
थांब, म्हणजे माझ्या नावावर पण गोष्ट झाली ना.
सुद्या ती काय म्हणली, मी तुला काय म्हणलं, ए चल तुझा नवरा मला कळतंय, आपापल्याच नवऱ्याला आपण ही मोठी पण धरत असतो, पण नातं बितं काय सोडून द्यायचं का?
हा मग, हा मग ते
नातं तर गेलं उडत.
नातं आता नातं राहिलं, नातं राहिलं, ते गेलं आता, गेलं नातं.
तू सांग सुद्या, ही मला बोलती की माझा नवरा, माझा नवरा, तुझा नवरा आहे ते बरोबर आहे, पण मामाचा मुलगा मामा हे सगळे एवढंच गेले, नातं नातं तोडायचं.
हा, अगं ए, तो तो शांत बोलतोय, मी शांत बोलते, तुला काय
शांत बोलतो,
मग मी जरा शांतच बोलते
शांत चाललंय?
आवाज कमी कर थोडासा
आवाज
सुद्धा, तुला मी शांतच
बस, चांगलं
कमी करू नको.
बोलले, आले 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 हसत शांत बोलले.
बोल.
तू नको शिकू मला ज्ञान, मला अक्कल आहे तेवढी, देवाने अक्कल दिलेली आहे.
हिचं असंच चालू असतं, हिचं असंच चालू आहे.
तुला मी सुद्धा काल काय म्हणलं की मला वाक का आला, ही मला लय काल बोलायला लागली, माझ्या अंगावर सुद्धा धावून आली. तर तुला काय म्हटलं का आता अण्णा बोलते ना, आता काय हिंमत व्हायना.
मग आलो ना आता, बोल ना आता काय मग बोल.
मग तू सांग ना, आपल्याच काय बोलणं झालं की बाबा हिला सांग म्हणलं, हिला माझं करते, लय उलट बोलते, हिला समजून सांग.
आलो, आणलं ना मी. मी तर त्याला बडबड करून करून कॅमेरा सुरू करून मग इथं आले मी, कळलं ना?
त्याच्यावर तुला काय बोलले मी जास्त?
म्हणून मी आले त्याला घेऊनच चल म्हणले. त्या म्हणजे चाळच तू सांगून आमच्यावर आरोप करायला लागलीस, म्हणून त्याला म्हणलं चल.
आरोपाचा प्रश्न नाही, कोण कोणाला वाईट करत नाही.
हा.
त्याला मी फक्त म्हणलं की फोन त्याने केलता तर त्याला मी नंतर मग आला तर आम्ही घ्यायला.
तू चुकीचे आरोप करते आमच्यावर, म्हणून मी इथं आलो, नाही तर आलो नसतो मी.
हा, आणि मी काय म्हणतोय,
चुकीचा आरोप नाही रे, चुकीचा आरोप नाही.
मग
तू तुझी बाजू नको घेऊ द्या. तू माझा कोर्ट मला तुला लय टोचन रागी, ती तुझी मस्त बायको आहे, पण आपलं नातं तुटायचं नसतंय रे. तुझी पण आत्ताची पोरगी आहे, तू माझ्या मामाच पोरग, नातं तुटत तुटत नसतं एक बायको झाल्याने, समजलं का?
मग ते तुला कळायला पाहिजे ना.
मग काय चार बायका करायचं?
मग तू तिचं आहे का चार बायकाच नाही, तू आहे 10 नवरे करशील, तू नको शिकू मला.
एक बायका झाली ना तुटत नाही, मग काय चार बायका?
सुद्धा तुला राग येईन बोलल्यावर येऊ दे राग, पण तिला समजून सांग तू.
हा, आणि तू तू किती करशील? हा, मग मारणार तू 10 नवरे करशील.
तिला उलट बोलायला नको लावू, तिला नीट सांग समजून मला बोलायला.
हा, व्हिडिओ पण 10 वेळा के 10 नवरे करशील.
लय माझ्यानी बोलते, लय माझ्यानी बोलते, लय अधिक बोलते.
आणि तू किती नवरे करशील? इथं आम्ही शांत बोलायला आलो, त्याला आवाज नाही ना, माझा आवाज नाही तुझा हा ना.
हा ना, भांडायला हे थोडी आलो आम्ही.
नाही नाही, तिला तसंच पडलेलं असतंय. तू आहे ना, तिचं ऐकून घेऊ नको सुदेशा. म्हणून ती जास्त फायदा घ्यायला लागली, तू तिचं ऐकू नको तू. काय असं डायरेक्ट बोलायचं.
चांगलं बोलायला आलो तर आम्ही.
हा
ऐकून घेत नाही बाई, काही बोलत नाही, मला कसला राग नाही, कसलं काय नाही.
हा, राग नाही
पण तू तिला चाळे सांगितले का? मी ते म्हणते तुमचा प्लॅन होता का? मी तुला तो प्लॅन होता का म्हणजे थांबे, तुम्ही मग तुम्हाला फोन केला, तुम्ही मग फोन केला तर चा विचारलं नाही म्हटलं, मग तू लगेच मला काय म्हणला की मी म्हणलं अरे सुदेश म्हटलं तिला समजून सांगितलं, तिला काय काय बोलते ते करते.
आता नाही बघ.
मग तू तिला जास्त चाळे सांगून सांगितले का? का ती तुला म्हणली फोन करायला हटकून?
मी कशा मग जास्त सांगत असतो तर मग मी लय सांगितलं असतं, मला थोडी भांडण लावायचं तुमच्या
हा,
मग ती तिने कसं नाही धरलं की
दोघीमध्ये.
त्याने सांगितलंच नाही.
त्याच
तो मला बडबड करत होता, मला भांडत होता.
बाई, मग मी त्याला सांगणार ना तुझा नवरा आहे, तुला अक्कल नाही, तुला समजत नाही, मग त्याला सांगणार ना तुला शिकव.
तो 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 मला बडबड करत होता, भांडत होता आणि कारण विचारलं तर सांगत नव्हता. आता इथं आल्यावर तुम्हाला काय काय सांगितलंय?
बाई मग मी त्याला सांगणार ना तुझा नवरा आहे म्हणल्यावर की तिला शिकव, तिला अक्कल नाही, थोडं काय चुकतं माझं, तिला सांगणार ना शिकव म्हणून.
तू काय म्हणतेस? तो काय म्हणला की चाळे नाही सांगितलं मी, ते सांगत असतं ना तर मी लय चाळे भडकून दिला असतं मला. आणि करा दोघी बहिणीने भांडणं, असं काय असतं कळालं ना?
तू बाई तू इतकी नालायक आहेस, तुम्हाला काय बोलू नको. काल माझ्या अंगावर धावून आली तू, तू माझ्या अंगावर धावून आली, तू नीट
तुला येणार मी.
तू येते धावून तिच्यावर कधी पण.
राहा. हा आता तू तिचीच बाजू घेणार रे,
हा बघ ना,
कसं काय घेणार?
तू तिचीच बाजू घेणार, तुला काय नाही, तू तिचीच बाजू, अगं बाई तुझीच बाजू घेणार, हा तुझा नवरा म्हणजे तुझी बाजू घेणार.
घेऊ दे. हा हा, मग किती नवरा आगाऊ असला ना, बायको आगाऊ असली ना तरी नवरा बायकोची बाजू घेत का?
हा मग तेच,
तुझी बाजू घ्यायला पाहिजे आणि मला मारायला पाहिजे, तुझं असं म्हणणं आहे का?
मग तुझं म्हणणं आहे का मी राहावं नाही तर तुझं म्हणणं आहे का मी जावं म्हणून?
तुझ्यासोबत त्यांनी मला. हा बघ काय बोलतो आपण, बघ आपण काय बोलतो चांगला, आणि तिचं काय चाललंय
तुझं तुमचं म्हणणं आहे का सांग?
माझं म्हणणं काय नाही बाबा, आमचं कोणाचंच नीट राहा, भांडण करू नका दोघी पण, बस एवढंच.
बाजू. नाही.
मग ह्याचं म्हणणं असेल की इथं राहावं नाही, म्हणजे तुमचं प्लॅन असेल, तुमचं म्हणणं असेल की तुम्ही इथं राहावा,
हा हा,
त्याच्यात कशाला प्लॅन आहे?
हसावा, खेळावा, मग तुम्ही तसंच बोल, तुमचं तसंच चाललंय.
बघ ना. नाही नाही, हा प्लॅनच आहे.
तू तिच्याकडनं तू म्हणतोस की ते काय बोलल, तो
हा बरं.
प्लॅन प्लॅन
हा हा,
म्हणतो की तू काय बोलल काय करन.
करते सारखं काय पण.
हा
बरं, हा म्हण ना, हा प्लॅन आहे, काय करायचं कर, प्लॅन आहे आमचा की तू इथं नाही राहिलं पाहिजे. काय करणार आहेस तू, कर जा. तुझ्या नाही नाही म्हणून तुला सांगून फायदा फायदा नाही. आता तुला उतरला उतर.
अगं कुणाच्या मध्ये नातं असतंय, एका नातीने काय दुसरं नातं तुटत नाही, थोडं समजून घ्यायचं.
हा हा, हाय हा
आता तुम्ही लय ही लय सुद्धा माझ्याने करते, लय जास्त ओव्हर करते.
हा बघ मग.
हिला समजून सांगतो ना तर बाबा नको, हिला हिला सांगितलं मी काल, तुला राग नको येऊन, तू हिला सांगितलं काल मी इथं येऊ नको, माझ्या इथं येऊ नको म्हणून.
आणि असं मी आणि असं मी दाजीसमोर बोलल्यावर हिले बाजूला धानोरे करन मग. हा, दाजीला कसं वाटत माझ्या नावावर समोर तिकडे बोलती मांजरे धानोरे.
अगं मग तुला लाज वाटते का की माझ्या नवऱ्यासमोर मला म्हणतेस की माझ्या नवऱ्याला तू काहीतरी चाड्या सांगितल्या, काहीतरी फसवलं तर काहीतरी तुम्हाला माझ्याबद्दल चाड्या सांगितल्यास, हे तुला बोललं शोभतं?
हा होय,
तुला लाज वाटते?
मी म्हणलं चाल सांगितलं आणि ते येऊन भांडे लागला तर तुझं काय चाललंय? शोक करते शोक करते. वा रे वा, काय ना काही कारण पाहिजे असते, काय ना काही कारण.
बाई कर तुझ्या मनासारखं कर, तू माझी तर येऊ नको आणि तू माझ्या संग संबंधच ठेवू नको.
हा मी तर येणार
संबंध सुधेर नको, तिला सांग माझ्या संग संबंध नको ठेवायला, काय घेणं देणं नाही, तू तुझं बघ, मी माझं बघते, मला नको, काय होत नाही.
सगळे म्हणायला लागले ना सख्खी बहिणी का सावत्र बहिणी.
अगं तिचं पण घर आहे ना, तिच्या आईच्या इथे येते ना ती.
हा मग तिला तिथे येऊन द्या, माझ्या संग संबंध नको, माझ्या संग बोलायला नको.
हा आता कसं बोलला, आता कसं बोलला की तुझ्या आईचं घर आहे.
तू त्या बाई तुझा नवरा ते तुझीच बाजू घेणार नाही, एवढं तुला लाकड आहे का?
मग मी काय म्हणले, तुझं म्हणणं आहे का त्यांनी तुझ्यासमोर मारलं पाहिजे आणि तुझी बाजू घेतली पाहिजे?
बाजू घेतली नाही
हा.
नाही ना.
पाहिजे, पण थोडं चुकतं मग. अरे मग तिचं पण थोडं चुकतं, तिला पण समजून सांग ना तू.
काय चुकलं आता? मी सांगून सांगायला लागत ना
तिला पण समजून सांगायला पाहिजे का नाही यांनी की बाबा तू तिला पण मोठी आहे, तिला उलट नको बोलू, तिला असं नको करू, तसं नको करू, ह्याचं काम आहे का नाही सांगायचं?
तो आता तो त्यांनी मागच्या वेळेस तू खाली माझ्या घरी आलतीस मारायला, मला मारलं धक्का बुक्का केला, तो शांत बसला, तुला हात सुद्धा नाही लावला. लावला का? का नाही लावला?
मग सांगायचं की बाबा मोठी बहीण आहे, थोडं ऐकून घ्यायचं, थोडं समजून घ्यायचं.
का तर दोन्ही आहेत, पण तो म्हणला की ऐकलं ना तर गेलं. मग मग तो आता बोलायला लागलाय तर काय म्हणते, बोलल्यावर बोलल्यावर हा
नाही तू आला खरं खोटं केलं बरोबर आहे, पण तू सांग तिला की मी काय तुला चाड्या सांगितल्या का, तुला एवढं जास्त वाढून बोलले का, का काय म्हणलं का, काय एवढं जास्त संबंध नाही काय, फक्त म्हणजे तिला समजून सांग बाबा तू एवढंच बोलले का नाही, मग तिला जरा सांग ना तू समजून.
हा समजून सांग. अगं काय म्हणली तिला, जरा भांडत जा, तिला जरा बोलत जा
हा बोलली अशी.
म्हणले का नाही?
हा.
अरे तुम्ही किती म्हणजे तुला मी सुद्धा सांगणं मनातली गोष्ट चुकीचीच आहे.
भांडत जा, जरा बोलत जा, ती लय
तुला चांगलं सांगितलं की बाबा तिला जरा हाण थोडं मार समजून सांग, मग तू
मनातली गोष्ट म्हणजे मनातली गोष्ट नाही सांगितली तुम्ही.
तू भांडणं लावायचेच काम करत आहे ना तू.
चुकीचंच आहे.
हा मनातली गोष्ट नाही सांगितली तुम्ही, भांडण लावायचे काम केलं असेल तर आता समजलं.
भांडण लावायचं काम नाही केलं त्या बहिणीला, थोडीशी जरा बायकोला अक्कल घडून दे, जरा थोडं शिकव सवरव तिला, जरा थोडीशी चापड दिल्याने काय बिघडत नाही, म्हणून तिला
हा मग तू
तिला हुशार आहे, तिला शिकवायची काहीच गरज नाही, हुशार आहे ती.
म्हणलं जरा एक हे कर.
हा मी हुशार आहे मला.
हा स्वतःच्या बायकोला बाई सगळं आपलं रूप सगळं कळतं, सगळं आपलं आपलं समजणार, आपलं आपलंच करणार.
हा
तू सांग तुझी बायको म्हणजे तुला मी एवढं वाईट बोलले का सुद्या? तुला मी हसत म्हणलं की बाबा तू तिला सांग समजून, तुला एक चापड दिली काय बिघडणार आहे, तू तिच्याकडनं बाजू लागला आणि तो आता मला खोटं ठरवायला लागला.
मी तुला कशाला मारू बाबा?
म्हणजे तुझे मी तुला बोलणं चुकीचं आहे बाबा.
ती मी तिच्यावर कधी हात पण उचलत नाही, तिला विचार कधी हात उचलला का मी?
आई चुकलं रे चुकलं, मला माफ कर, मला माफ कर, चुकलं बाबा, काल हात लावते आता नाही म्हणणार तुझ्या बायकोला चांगलं सांग ना काय कर, नको नको रे बाबा, इतकं बेकार, इतकं बेकार
हा तेच नाही तुला असं केलं ना. नाही नाही मी ऐकून घेतलं असं नाही ना, अजून फायदा उचलला असता म्हणून मी हे केलं असं.
काय तू भांडण करता का आमच्यासोबत?
भांडणं नाही म्हणजे तुला मी चांगलं सांगितलं, तिला थोडं शिकव सवरव, तू बोलतो माझ्या बायकोला हुशार आहे, माझ्या बायकोला शिकवायची गरज नाही, समजायची गरज नाही, इतकं बेकार असतंय, इतकं वाईट होणी.
मग नाहीच गरज, सगळ्याच्या बायका हुशार असते, कोणाला कुणाची सांगायची गरज नसते.
तुला चांगलं सांगितलं हे कर,
नाही म्हणूनच मी असं केलं, म्हणून मी तिच्या 2-3 दिवस धरला म्हणजे वटणीवर
तिला नीट सांग तू तिला, नाही तो ती माझा मार खाई नको सुद्या.
आता याच्यात भांडण कशाला करायचं आता?
मग तू तिला काय सांगते, म्हणते की माझा नवरा हे ते आहे, तर तुमचा संबंध आहे का? तुमचे माझ्या इच्छा आहे का आमचा संबंध तोडायची येते का ते सांग, मी तोडते. नाही ठेव संबंध, काही गरज नाही. आम्ही आमचं बघू, तुम्ही तुमचं बघा, काही नाही गरज ना बोलत ना काय नाही.
हा गरज नाही काही, काय नाही, लय झालं तसं पण काय
जाऊन दे बाबा, लय तुम्ही इतकं पण नसतं रे.
सत्य शिकलं काय नाही गरज. अह काय गरज नाही.
हा का बाई, आणि नको तू संबंध नको तू, पण इतकं नको रे, इतकं.
हा काय गरज नाही.
हात तिकडे, हात कर, हात कर,
ए गप, तुला मी बोलले नाही.
ए ए ए
हात लावू नको मला, हात लावू नको, हात तिकडे कर,
ऐ, तुला बोलले नाही मी, तू हिशोबात राहा.
यो हा
हात कर,
हात तुला फक्त मी असं केलंय, जास्त बोलू नको तू,
मम्मी
हात कर तिकडे, हात
मम्मी
जास्त बोलू नको.
नाही लावायचा मला.
हा बोलायचं तर बोल, मम्मीला बोलायचं कोणाला बोल, ए कुत्रे जा बोल.
मम्मी
ए तुला फक्त हे केलं, तू नीट राहा, तिला समजून सांग, तुम्हाला उलट येऊ नको माझ्यावर.
हात नको लावा तिला. ए ही बाई असंच करते, माया पण जवळ जवळ येते आणि डायरेक्ट
हा
तू भांडण करायला
म्हणजे तुझं चालतं,
हुसकावणी करते.
बघते खरंच. हा
मी तुला असं केलं तर केलं, तू त्याने मला हात हात केलं ते चुकीचं.
नाही तू गेलतीस ना तिथं.
मग तू हात लावत आहे ना मला.
तुला मी फक्त असं केलं रे, असं मी
नाही लावत,
हा
तुला म्हणलं.
नाही नाही,
त्याला हात नाही लावायचा, लांबून बोलायचं, काय आहे ते बोलायचं.
ए बाई आज हात केलाय, आता उलटा आळ घाल.
आलीस ना तू, काय बोललीस ना? हा
तुम्ही दोघं तेच करा रे, उलट एकामेकावर आळ घाला, दुसऱ्याला मारून टाका.
हा म्हणजे
कसं काय?
तुम्ही तेच करणार आहे, तेच करणार आहे.
म्हणजे इथून बोलत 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 तिथं गेली आणि इथनं अशी करते.
मम्मीला बोलव, बोलव ना. आता काय आहे ना ती, आता काय आहे ना, कसं तुझ्या भावाचं पोर घालतात का ती काय बाज घ्यायला आहे ना?
आणि मम्मी मम्मी मी गेले असते थोडा मध्ये तिथं, तिला बघितलं असं बरोबर, पण मी कॅमेरा धरलाय.
हा
कॅमेरा का तर दाखवायला कुणाची चुकी आहे.
तेच ना, आता काय आहे ना बोलवायला.
गेलीस का नाही जवळ जवळ आणि मग असं हात केलास मारलास.
ए बाई फक्त असं केलं त्यांनी, असं केलं, मी नाही केलं.
तू भांडण करते स्वतःहून, तू भांडण, तू असे हात
हा
तुम्ही तेच करा.
हे करत होती,
मी फक्त तर तुला म्हणलं समजून सांगते, तू असा हात काय केला आणि मला म्हणतो
मग तू अंगावर हात हे
ए ए बाई
नाही केला.
करत होती.
ए गपे टचकावून ए गप.
कॅमेरा पण आहे, तू अशी जवळ गेली, जवळ गेली त्याने असा हात झटकला.
आता काय आई आहे ना तुझी वाचवायला, लय म्हणतेस का माझ्या आई माझ्या आई, आता काय आहे ना बोलवून तिला आता समजाव.
ए दे मम्मीला आवाज. मम्मी
हा
दे का आवाज, मम्मीला आवाज दे. कुठे आहे ग? दे आवाज मम्मीला. पिलू मम्मीला आवाज दे ग.
काय ग?
हा या ग इकडे 2 मिनिटं या बघ.
काय झालं?
जवळ तिथं गेली, जवळ जवळ बोल बोलताना असा हात केलाय त्याला.
ओय त्याला फक्त मी असं केलं, त्याने माझा हात ढकलला, तेव्हा माझ्या खोटा आळ घालू नको,
आणि त्या मग तू हात ढकलत धरायचं ना
हो का?
खोटा आळ घालतोस.
तू असं कर, मला नाही पकडायचं नाही.
ए त्याला फक्त मी असं केलं,
आणि हसती एवढं
अगं पण
असं केलं त्याला मी फक्त.
थोबाड करून.
ते तू तू एवढी समोर बाई आहे तू त्याच्या अंगावर हात घालतीस तू.
अगं त्याला मी फक्त असं केलं, अगं त्याला मी फक्त असं केलं, त्याने असा हात झटकलाय
हा
मग लांबून बोलायचं.
माझा,
त्याने तुला धरला, तू काहीच राहीन
नाही
असं केलं.
का?
आणि त्याने मारला असं तर होय, तो जवळ गेला असं तर काय म्हणली असती,
नाही, लांब थांबायचं ना तू.
हा ना,
आली आली मला मारला आलाय.
ते आला असता तू म्हणली असती मला लांब लांब
आणि आता गेलाय आणि आता
मग
लांब.
त्याच्यावरच नाव.
त्याला फक्त मी असं केलं, त्याने असं माझा हात झटकला. एवढं असतंय आधी अगदीच वागणं, एवढं अधिक असतंय.
हा बघ
हा, तसं नाही करायचं. लांब लांब तू बोलून लांब बोल ना.
अगं बाई मी फक्त असं केलं ना
ऐ तसं हा ती तशीच करते, जवळ जाते अशी, मग त्या हात झटकणारच ना.
अगं तू अशीच करतीस, अशी जिकडं धरतीस ना, असं आहे. अशी जवळ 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 जातीस म्हणून जिपल्या धरतीस म्हणून
तुझं लय वेळा बघितलेलं आहे मी.
बाई, मी फक्त असं केलं त्याला, म्हणजे असं असं केलेलं पण
मम्मी मम्मी
बघ, तू मला पण
चुकीचं आहे ते.
हो
केलंस का नाही तू? बघ असं आहे म्हणून का नाही,
राग येतो कोणाला पण राग येतो. मग
म्हणून असं जवळ जवळ नाही जायचं, लांब लांब थांबायचं.
बाई देवा, फक्त मी त्याला असं केलं, त्यांनी माझ्या माझ्या उलट त्यांनी माझ्या आळ घातला का नाही उलट.
अगं ते तुला काय काय करायला गेलाय ग?
नाही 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 इथनच गेली जवळ मी, कॅमेऱ्यात आहे ना सगळं.
मम्मी त्याला फक्त मी असं केलंय,
बाहेर आवाज यायला लागला कोणाचा तरी.
जाऊ दे, काय नको तमाशा राहू दे, काय नको तू.
काय नको नको बोलती ग.
म्हणजे मी त्याला फक्त असं केलंय, असं तू मला कधी का बोलते?
अगं नको ना करू, नको ना करू.
तू पण कधी मला बेकावरी करतेस का मम्मी?
आता तुम्हाला ढकलती.
त्यांनी पण खडूस नाही ती पण खडूस नाही, तू पण खडूस नाही माझी.
तू अंगावर हात टाकला तुझ्या दारात मी पाय टाकणार नाही.
ऐ तू त्याला मला बोलू नको. ए तू माझ्या नाद लागू नको.
बघ हे बघ, आता आता बघ, आता बघ,
ए तू तिला ए
ए
बघ
तुला काय दोन चार ए गप. मग त्याला मी फक्त असं
थांबा,
बघ
केलं,
त्याला हात नको
हा बघ.
हा.
मी फक्त असं केलंय, त्याला मी फक्त असं केलंय.
लावूस, त्याला हात नको लावूस, हे नालायक बाई आहेस,
किती खोटा आळ घालतो माझ्यावर हो, किती खोटा आळ घालतोय किती घोटाळा घालतोय.
त्याला हात नाही लावायचा. मग नाटकं करायचा.
तू परत परत अंगावर येत आहे, म्हणजे नीट राहा
हा.
हा, त्याला सांग,
तू.
हो इकडं.
म्हणजे
त्याला समजून सांग.
मी घरी जात आहे.
हा.
हा, तो घरी चालाय तो तुझ्या मध्ये मध्ये यायला लागला नाही.
हा.
म्हणजे किती बेकार.
म्हणजे बघा, म्हणजे पाहिजे म्हणून काय काय पण करणार का?
अगं, त्याने जर तुला जो काय शिवी दिली,
मुळाच मी इथं आले.
त्याने फक्त असं, त्याला मी फक्त असं केलंय.
हा हा, सुदेश जा, मी आले, तू
अगं, पण त्यांनी शिवी दिली तर तुला जाणार नाही, मी सहन करते
बरं राहू
जा पुढं.
तुम्हाला.
दे, सगळं बंद करा, करा बंद, राहू दे, काय नको.
मला माहिती आहे या.